नमस्कार, मी सीमा, लक्ष्मी आईचा आशीर्वाद चॅनलवर मी सर्वांचे मनापासून स्वागत करते. कोणत्याही देवी देवतेचा आशीर्वाद तुम्हाला मिळालेला आहे हे तुम्ही कसे ओळखणार हेच या मी व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मी तुम्हाला 10 लक्षण सांगणार आहे की त्यामुळे तुम्हाला ते ओळखता येईल की तुम्हाला कोणत्याही देवी देवतेचा आशीर्वाद तुम्हाला मिळाला. ज्या पण तुम्ही देवी देवतेचा पूजा पाठ करता त्या देवीदेवतेचा आशीर्वाद मिळाला तरी तुम्हाला कळणार नाही, पण हे 10 लक्षण तुम्हाला सांगितले याच्यातून तुम्हाला नक्की कळेल की तुम्हाला आशीर्वाद मिळालेले आहे म्हणून. चला तर पहिले लक्षण आता मी तुम्हाला सांगते. अशा लोकांना देवी देवतेच्या गोष्टी करायला फार आवडतात. जे लोक देवी देवतेला मानतात अशा लोकांसोबत बसायला, गोष्टी करायला त्यांना फार आवडतात. दुसरे लक्षण असे की त्या लोकांना नेहमी देवी देवतेचे स्वप्नामध्ये दर्शन होतात. जे मंदिर त्यांनी कधी बघितले सुद्धा नसेल, ते ते व्यक्ती गेले नसेल तरी पण त्यांना ते मंदिर स्वप्नामध्ये दिसतात. त्या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर सुद्धा त्यांना दिसतात. मंदिरात कोणते देवी देवता आहे ते सुद्धा त्यांना दिसतात. त्यांना नेहमीच दिसत असतात, परंतु त्यांना माहिती नसते की असे मंदिर कुठे आहे. लक्षण तिसरे, त्या व्यक्तीला ध्यान करणे फार आवडतात. पूजा पाठ, मंत्र जाप करणे, तसेच हवन करणे, तसेच मंदिरात जाणे सुद्धा त्यांना फार आवडतात. लक्षण चौथे, कुणाचीही निंदा चुगली करणे त्यांना आवडत नाही. ते कुणाचीही निंदा करत पण नाही आणि दुसऱ्यांची निंदा ऐकत पण नाही. आणि जे लोक आपण असले काम करत असतात त्यांच्यासोबत त्यांना बोलणे सुद्धा आवडत नसतात. लक्षण पाचवे, ज्यांना कोणत्याही देवी देवतेचा आशीर्वाद मिळालेला असेल असे लोक सकाळी 3:30 किंवा 4च्या वेळेस बरोबर उठतात. त्यांना उठवण्याची गरजच नसतात किंवा अलाराम लावण्याची सुद्धा त्यांना गरज नसते. त्यांची झोप बरोबर त्याच वेळेवर रोज उघडतात. लक्षण सहावे, असे लोक नेहमी चांगला विचार करतात, नेहमी पॉझिटिव्ह विचार करतात. ते कोणतेही निगेटिव्ह विचार करतच नाही. लक्षण सातवे, अशा लोकांना काही गोष्टीची माहिती अगोदरच होऊन जाते. पुढे काय करायचे आहे, पुढे काय होणार आहे हे अगोदरच त्यांना कळतात. लक्षण आठवे, ते व्यक्ती पुण्य कर्म जास्त करतात. त्यांच्याकडे पैसे कमी असेल तरी ते प्रयत्न करतात. जेवढे त्यांना जमत असेल तेवढे ते पुण्य करण्याचा प्रयत्न करतात. त्या पुण्याबद्दल ते दुसऱ्यांना सांगतसुद्धा नाही. गरीब लोकांचा किंवा जीवजंतूंचा यांना कशी मदत करता येईल त्याचा ते नेहमी विचार करत असतात. लक्षण नववे, ज्या लोकांना देवी देवतेचा आशीर्वाद मिळालेला असतात ते लोक नेहमी देवावर पूर्ण विश्वास ठेवतात. त्या देवी देवतेची पूजा पाठ ते जास्त जास्त करतात. ते लोक सुखात किंवा दुःखात त्यांना विसरत नाही.
त्यांची नेहमी पूजापाठ चालूच असते. ते कधीही त्यांना काहीच वाईट बोलणार नाही, सुख असो किंवा दुःख असो. लक्षण दहावे, ज्यांना देवी देवतेचा आशीर्वाद मिळालेला असतो त्यांना राग, गर्व, मोह, माया हे गुण त्यांच्यामधून गेलेले असतात. काही लक्षण मी तुम्हाला सांगितलेले आहे. हे काही लक्षण तुमच्यामध्ये जर दिसत असेल तर तुम्हाला तुमच्या कोणत्याही देवी देवतेचा आशीर्वाद तुम्हाला मिळालेला आहे हे तुम्ही पूर्ण विश्वासाने तुम्ही सांगू शकतात आणि तुम्हाला ते कळणार आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये जय लक्ष्मी आई नक्की लिहा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट नक्की करा. याच्यासाठी तुम्हाला पैसे काहीच लागणार नाही आहे. चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, जय लक्ष्मी आहे आणि नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी तयार राहा.